New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील वेद पाठशाळेच्या प्रांगणात भारतीय सैन्यांच्या ऑपरेशन सिंदूर या यशस्वी मोहिमेत सहभाग घेतलेल्या नायब सुभेदार प्रवीण विश्वास पाटील यांचा गौरव सोहळा पार पडला. वेद पाठशाळेच्या वतीनं मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारत मातेच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. सुभेदार पाटील यांनी समरभूमीवरील अनुभव कथन करताना आपल्या ओघवत्या शैलीत संघर्षमय क्षण उलगडले. शत्रूंच्या प्रदेशापासून अवघ्या 50 फूट अंतरावर रात्रीच्या अंधारात न बोलता, न आवाज करता, बंदूक न चालवता आपले संरक्षण करत राहावे लागते, असे सांगताना त्यांच्या कथनाने उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आले. या कार्यक्रमात वेद पाठशाळेचे सचिव दिग्विजय कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केलं. श्री योगेश्वरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनीष आपटे यांनी लिहिलेल्या मानपत्राचे वाचन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वेदमूर्ती प्रभाकर भाटवडेकर गुरुजी हे होते. चित्पावन संघाचे अध्यक्ष उल्हास लेले यांनी सैनिक आणि ब्रह्मवृंद या दोघांच्या तेजाचा संगम इथे घडत असल्याचे नमूद केलं. सुभेदार प्रवीण पाटील यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सौ सुवर्णा पाटील यांचाही सन्मान करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते सन्मानाचे पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. कार्यक्रमास वेद पाठशाळेचे अध्यक्ष वेदमूर्ती मनोज निगुडकर, मोरेश्वर कुलकर्णी, ॲडव्होकेट सारंग जोशी, संदीप कुलकर्णी गुरुजी, सूरज बडवे गुरुजी, संजय मैदर्गी, वल्लभ भाटवडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. आभार प्रदर्शन मनीष आपटे यांनी केलं.